लवकर. कळलं का तुम्हाला कसं उभं करायच्यात? ज्यांच्या हातात आहे त्या माग, आणि ज्यांनी ज्यांनी हातात दिलं त्या पुढे लाईनशी उभे का पटकन उभे करून घ्या. चला, झालं रेडी? तर त्या स्ट्रॉ व्यवस्थित आपल्या पुढच्या पाटणच्या केसामध्ये घालायच्यात. मस्तपैकी डिझाईन करायची, छानपैकी डिझाईन करायची. चेंज करा, चेंज करा, मागे पुढे करा. ते सोपं झालं त्यांनी. पटकन लवकर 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 डिझाईन करायची, पटकन केसामध्ये घालायची. जिथे सुंदर डिझाईन पाहूया. हा, क्या बात आहे, वा. हा, झाला. हो, कुणाचं डिझाईन छान आहे. हो, उलट्या पकडा सरकारचे नाही ते कोंबड्याचे, सरळ लावायचे बरोबर. वा वा वा, किती छान मेकअप झालाय ना. कंगवा पाहिजे असेल कोणाचा देतो आम्ही. महाराजांकडे पण कंगवा आहे. एकदम छान. असं त्यांचं लावून द्या. होय नाही, मेकअप असं करायचंय छानपैकी. तुम्ही स्वतःच घाला सगळं. हा, त्या घालतात. रेडी झाला? छान झाला. तुमच्या तर दिसतच नाही पखाडा. कुठे आहे तुमची? पाठीमाग आहेत का? बर, लक्ष द्या इकडं. झालं का लावून पटकन? हा, फोटो फोटो काढ रे. उद्या लोक म्हटलं देऊ आपण. होय नाही, बघा इकडे. हा, आता होईन का तुमच्या? जी जोडी पहिल्यांदा हातवरती करेल, खाली कोणी बोलणार नाही. जी जोडी प्रथम हातवरती केली तिला संधी दिली जाईल. जर त्या जोडीने बरोबर उत्तर दिलं तर त्या जोडीला आपण इथे ठेवणार आहोत. जर त्या जोडीने उत्तर बरोबर नाही दिलं तर पुढच्या जोडीला संधी मिळेल. तिने जर उत्तर बरोबर दिलं ठीक, नाही तर दोन्ही जोड्या खाली जातील. कळलं? प्रश्न नीट ऐकायचा आहे, न चुकता. मागे पुढे झालं तरी चालू उत्तर, पण न हे करता सांगायचं आहे. अष्टविनायकाची नावं सांगायचे. ज्या जोडीचा हात वरती आला आधी. जर का चुकले गणपती तर बजरंगबलीची गत आहे. हा, नीट सांगायचं का?
इथे गाव आहे. आले पहिला होतो का? 1 मोरगाव, 2 रांजणगाव, 3 थेऊर, 4 पाली, 6 महड, 7 ओझर, तेटे, 8वा लेण्याद्री.
बरोबर आहे. टाळ्या वाजवा की हात काय करतात. या तिकडे कंजूसपणा आहे तुमचं, काय खरं नाही. तुम्हाला खाली पाठवलं म्हणून का खाली गेले? हात वर कर इमानदारीने. खाली गेल्या. अरे देवा, ठीक आहे वहिनी, ही जोडी खाली जाईल. या पाठीमागे सरकती. ज्या खाली गेलेत ना त्यांना एक संधी देतो. खुशकेवर या स्टेजवरती बघू किती खेळतात. खाली गेले ते वरती या. बघ, एक एक संधी देतो मला. जरा खाली गेलं की परत संधी नाही बुवा. महाराज एक संधी देऊ सर्वांना. हा, बाकीच्या खाली बसा. खाली गेलेला संधी मिळेल, दोरी घे. खाली गेलेला संधी परत मिळेल. वा वा वा, किती हावरटपणा, किती हावरटपणा बाई. एक लाईन इथं असेल, एक लाईन इथं असेल, एक लाईन इथं करायची. जागा नसेल तर एक लाईन अशी करायची. पहिली लाईन पूर्ण करा, चला लवकर.
बाई, काय प्रकार.
बर बर बर, झालं. एक मिनिट, एक मिनिट. दोन दोन जोड्या करा लवकर. ऐका त्यांचं, मुलींचं ऐका. दोन दोन डबल जोडी करा. ही दोन्ही हात बाळाचं. तुझी थोडीशी जागा लागतो तुम्हाला या. हा, जागा सरकवा इकडं. बर, आता ह्याच्यामध्ये खालून रिटर्न वरती आल्या 2 4 6 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18. 18 जणी इथं आलेले आहेत. मी ह्याच्यातील 8 जणी ठेवणार आहेत, 10 जणी खाली घालवणार आहेत. कळलं? 8 आणि त्या मागच्या 6. मला सेमी फायनलला भरपूर झाल्या. 10 जणी खाली घालवणार आहे मी. चुकायचं नाही. एकदा चुकलं की चुकलं. तुम्हाला डबल संधी मिळते, त्यामुळे एकदा चुकलं की खाली जायचं. खेळ आहे तळ्यात मळ्यात, चुकायचं नाही. आता कुठे पाठीमागच्या वहिनी बोलायचं नाही. जे बोलल ते वहिनी डायरेक्ट खाली जाईल. आता मुलींनो, मागच्या पैकी ज्या वहिनी बोलतील ती वहिनी डायरेक्ट खाली घालवायची. हा, पुढे काय काय तुम्ही कसं उभा आहे? पुढे काय आणि खाली खळ्यात. आता तुम्ही कुठे उभा आहे? मळ्यात. पुढे तळ्यात आणि खाली खळ्यात. खळा माहितीये कोणा सांगतात खळ? हा, काय असतं, कसं असतं ते?
मोठा खड्डा केलेला असतो, मध्ये 1 लाख ठेवलेले.
तो मोठा खड्डा केला असतो, त्याच्यामध्ये लाकूड ठेवतात आणि शेंगा आपट्यात बसतात, त्याला खळ. बरोबर का? असं काय पहिले फिरवतात जुन्या पद्धतीने. मध्ये एक लाकूड जायचं मोठं, त्याला दावं बांधलं जायचं आणि पहिले फिरण्या जागेवरती, ऐका नीट बघा, खळ साईलेट सगळे कणस टाकले जातात, त्याच्यावरती बैलांनी सोडवून जाऊन ते सर्व धान्य पडलं जायचं आणि कशाने उपणं जातं? सुपाणी. त्याला म्हणजे सारखा जागा सोडा. आणि दोरीच्या इकडे उडी मारायची, दोरीच नाही मारायची. पुढे सारखा. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात.
गणपती बाप्पाला माफी. ठीक आहे. हा, कुठं उभा आहे? तळ्यात. छान सुधारल्या सगळ्या. खाली जाऊन परत आलेत ना, त्यामुळे आता सुधारावं लागणार आहे. मळ्यात हळूचा स्टेज कसं आहे महाराज विषय काय? हा, तळ्यात एक दोन तळ्यात तळ्यात. तुम्हाला ऐकून नीट आलं नाही याच्या साऊंडचा थोडं ह्या डीजे मुळे आवाज आहे, मशीनच्या मुळे. एकदा परत संधी नीट द्या, ऐका. हे बघा, तुम्हाला तळ्यात माझं कळलं कसं आहे. आता कुठे उभा आहे? एक मिनिट. मळ्यात उभा आहे, पुढं तळ्यात, बरोबर आहे. माग मळ्यात, पुढे तळ्यात. माझा आवाज क्लिअर येतोय? आता चुकवायचं नाही. रेडी, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. एक दोन. काय पहिल्या पहिल्या भांडलं माझ्यासोबत. सरका वहिनी पलीकडं. हा, सरका इकडं. पुढच्या 2-3 वहिनी या, चला लवकर. ओ वहिनी या, जॉईन व्हा. या लवकर, चला उशीर होतोय. हा, रेडी. आता कुठे तुम्ही? माग मळ्यात. रेडी, 1 3 स्टार्ट. मळ्यात. वहिनी मळ्यात. या पुढची एक जोडी उभी राहा पटकन लवकर. आता कुठे उभा आहे? पुढे तळ्यात. रेडी, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात. हे काय लक्ष देऊन ऐकायचं नाही. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात, तळ्यात. आई काय हा प्रकार या. बर, सरका पलीकडे वहिनी. नाही थांब जरा थांब, बीच होणार नाही, तुम्ही लक्ष द्यायचं. रेडी, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात, तळ्यात. एक दोन. कहीं पे तीर कहीं पे निशाना. मैं तो इधर आ जाओ, चलो दो वहिनी आ जाओ, आ जाओ. या वहिनी या. हा, तुम्ही दोघे राहिलेत ना. नवीन वाले नीट लक्ष द्यावा. पुढं काय आहे? तळ, पाठीमाग मळ. तळ्यात पुढं, मळ्यात पाठीमाग. आपण तळ्यात उभा आहोत. रेडी, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात.
आधीच सांगितलं होतं, या खाली, या इकडे चला. रेडी? कुठं उभा आहे तुम्ही? या ना. हा, आता तळ्यात उभा आहे, मळ्यात पाठीमागे जायचंय. रेडी? तळ्यात कोण आहे? या इकडं. मी आउट झालो म्हणून कसं व्हायचं? सगळं इकडं होईन. हा, आयो, हे लग्न कधी झालं तुमचं?
5 वर्ष झालं.
तुमचं लग्न कधी झालं?
जनवरी मध्ये 5 वर्ष झालं.
आणि दादांचं? सांगा की. अहो, दादांचं कधी? नक्की ना? एवढं उत्तर द्यायला वेळ लावतात. मध्ये किती पोच घेतला वहिनींनी? 5 वर्षांचं असंच होतं. Ready, 1 2 3 start. तळ्यात गाडी उतरायला लागली दिसते. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात. तुम्ही किती हरणाच्या पावलाने आलात वहिनी. तुम्हाला काय वाटलं? 2 4 6 8. आता एक इमान नाही, 8 झाले ना, 2 जायच्यात खाली. इमानदारीने आता कुठून सुरू करू? इकडे सारखा वहिनी, सारखा इकडं. तुम्ही तिथंच थांबा, थांबा, सारखा वहिनी पलीकडे. बर ठीक आहे, रेडी? आता कुठं उभे आहेत? पलीकडच्या वहिनी कोपऱ्यातल्या. कुठं उभे आहे? तळ्यात ना? हा, मग तळ्यात थांबायचं नाही. रेडी, 1 2 3 स्टार्ट. अरे हुशार झाले बरं का. रेडी, ओके. मळ्यात, मळ्यात. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. चला पाठीमागे या तुम्ही. दोरी काढा, चला दोरी काढा, जोड्या मोजा पटकन.